बीडच्या खिळदमध्ये ओबीसी आंदोलक आक्रमक झालेले आहेत. मुंडन करून सरकारचा निषेध या आक्रमक झालेल्या सगळ्या आंदोलकांनी केलेला आहे. लक्ष्मण हाके यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी हे सगळे आंदोलक करतात आणि त्यासाठी त्यांनी थेट मुंडन केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांना गावबंदी करू असा इशारा सुद्धा या आंदोलकांनी दिलेला आहे.
ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलंय. या उपोषणाची दखल सरकार घेत नाही असा आरोप करत आता बीडच्या गावोगाव आंदोलन केले जात आहे. आपण सध्या आष्टी तालुक्यातील खिळद गावात आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो ग्रामस्थांनी सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी मुंडन आंदोलन सुरू केले आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण आणि गावकऱ्यांनी सरकारचा निषेध अशा पद्धतीने नोंदवला आहे. सरकार ओबीसी आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न करत आहे, कोणाच्या तरी दबावाखाली येत आहे असा आरोप आता या गावकऱ्यांमधून होत असून हा प्रकार थांबावा, सरकारने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची दखल घ्यावी अशी मागणी या ग्रामस्थांमधून होत आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण जाणून घ्या नेमकी काय त्यांची मागणी आहे, काय सांगाल?
सर, प्रथमतः आम्ही खिळदमध्ये जे हाके साहेब येतं, हाके साहेबांच्या आरक्षणा आरक्षणाला आम्ही ना पाठिंबा देतो, जे ते मुद्दे घेऊन बसलेत त्यासाठी.
वर बोला, सरळ बोला.
आणि दुसरी गोष्ट, जे आमचे प्रॉपर प्रतिनिधी इथं, आमदार असो किंवा कोणी असो, आमच्याकडे कोणी पाहिनात. जर आमच्याकडे कोणी नाही आलाच तर आम्ही ह्याच्यापेक्षा पण जास्त उद्रेक करणार आणि रस्ता रोको करणार. गावातच नाही, जो मेन रोड आहे तिथं पण वाहन आम्ही जाऊन देणार नाही.
नक्कीच रस्ता रोकोचा देखील इशारा दिला गावकऱ्यांनी. काय सांगाल, गावकऱ्यांच्या काय भावना, तिथं उपोषण देखील सुरू आहे दोन दिवसापासून?
सरकार अक्षम्य दुर्लक्ष करतं एकदम, आणि याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू. जर लवकरात लवकर सरकारने ह्या प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं तर याच्यापेक्षा शंभर टक्के आम्ही तीव्र आंदोलन करू. रस्त्यावर उतरू आम्ही पुढाऱ्याला कोणत्याच गावात येऊन देणार नाहीत, कारण चार दिवस झाले आमची लेकरं इथं बसलीत उपाशी, आणखीन कोणी आलं नाही. का मरून द्यायचेत का ते? मेले येणार का शासन इकडे?
नक्कीच उपोषणाचा उपोषणाची दखल घेतली जात नाहीये.
ओबीसी एकजुटीचा
काय सांगाल, सरकार वेळ काढूपणा करतंय का? एखाद्या उपोषणाला सगळे नेते भेट देत आहेत, इकडे मात्र दुर्लक्ष होतंय. मराठा आरक्षणाला जशी दखल घेतली तसं इकडे मात्र लक्ष देत नाही असं म्हणणं आहे.
एकदम सत्य आहे, कारण जे महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण आरक्षण विरोधी आंदोलन चालू आहे, आरक्षण बसलं पाहिजे, कारण संविधानाने अधिकार दिला आहे ओबीसीला. ज्या घटनेमध्ये तरतूद आहे ते आरक्षण आम्ही वाचण्यासाठी झटतो आणि ज्याचेच घटनेमध्ये नाही ते म्हणतात आम्हाला आरक्षण मिळलं पाहिजे. हे सरकार वेळ काढूपणा घेत आहे, याची शिंदे सरकारने दखल घेऊन हाके सरांच्या मागण्या त्वरित मान्य केल्या पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
ज्या नोंदी झाल्या तर सध्या कुणबीच्या, त्यावर देखील आक्षेप घेतला जातो, काय सांगाल?
बोगस नोंदी झाल्या, आता इतकी खाडाखोड केली त्यामध्ये दोन दिवसात सर्टिफिकेट मिळतं कुणबीचं, ओबीसी वाल्याला दोन दोन महिने चक्रा मारावं लागत्यात आणि हे एकदम बोगस कारभार चाललाय. जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नक्कीच ओबीसी नोंदी असतील किंवा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं जे आंदोलन आहे त्याची तात्काळ दखल घ्यायला पाहिजे सरकारने आणि या उपोषणावर तत्काळ तोडगा काढला पाहिजे असं देखील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आता सरकार यावर काय निर्णय घेतं आणि कशा पद्धतीने यातून मार्ग काढतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, खिळद, आष्टी.